भंडारा जिल्ह्यात सध्या निवडणूक तिकीट वाटपावर उलटसुलट चर्चांना उधाण आले आहे. याबाबत किरण अटकरी यांनी शरदचंद्र पवार यांची भेट घेऊन विदर्भातील महत्त्वाच्या नेत्यांशी मुंबईला भेट घेतल्याचे सांगितले. नेत्यांनी स्पष्ट केले की निवडणुकीच्या काळात लोक वेगवेगळ्या तर्फांना मोकळीक देतात, तसेच आतापर्यंत तिकीट शेअरिंग बाबत कोणताही निर्णय झालेला नाही. तुमसर मतदारसंघ अजूनही काँग्रेसच्या वाट्याला आलेला नाही, त्यामुळे या चर्चांचे कोणतेही आधार नाही, असे अटकरी म्हणाले.
भंडारा जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलेलं आहे आणि त्या संदर्भात काही गोष्टी प्रिंट मीडियाच्या, इलेक्ट्रिक मीडियाच्या माध्यमातून माझ्याही लक्षात आल्या आणि मला बरेच कार्यकर्त्यांनी आणि माझ्याशी हितगुज केली, काही माझ्या समर्थकांनी हितगुज केली आणि सगळ्या लोकांशी चर्चा केल्याच्यानंतर मला असं वाटलं की मी माझ्या मोठ्या साहेबांना भेटलं पाहिजे. माननीय शरदचंद्र पवार साहेब देशाचे नेते आहेत आणि जयंत पाटील साहेब प्रदेशाचे अध्यक्ष आहेत, मग सुप्रियाताई असतील, मेहबूब शेख असतील आणि देशमुख साहेब असतील ज्यांच्यावर विदर्भाची कमान आहे, अशा सगळ्या नेत्यांकडे आम्ही मुंबईला सगळे आम्ही उमेदवार मागणारे आणि आमचे जिल्हा परिषद सदस्य सगळे येऊन गेलो. सगळ्या नेत्यांशी आमची चर्चा केल्याच्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की काही लोकांचा आम्हाला फोन आला, काही लोक प्रत्यक्षात येऊन भेटले. निवडणुकीच्या काळ आहे, कोणी येऊन आपापल्या पद्धतीनं माहिती देत असतो, सांगत असतो, पण याचा अर्थ कोणाला तिकीट घोषित झालेली नाही आहे. खरं म्हणजे तिकीट शेअरिंगच व्हायची आहे. जो हक्काचा भंडारा जिल्ह्यातला मतदारसंघ आहे हा तुमसर मतदारसंघ आहे आणि तुमसर मतदारसंघ अजूनपर्यंत काँग्रेसच्या का राष्ट्रवादीच्या वाट्याला आलेला आहे की नाही हे अजूनपर्यंत निश्चित झालेलं नाही. त्याच्यामुळे ह्या ज्या होत असलेल्या चर्चा आहेत ह्या फालतूच्या चर्चा आहेत, हे बकवास आहेत. आणि म्हणून तुम्ही जे विपरीत परिस्थितीमध्ये जेव्हा माननीय शरदचंद्र पवार साहेबांचा पक्ष फुटला आणि काही लोक दरोडेखोर जे आमच्यामधून लाभार्थी असलेले लोक जे निघून गेले, ते निघून गेल्याच्या नंतर आमच्या पोरका झालेला जो पक्ष होता या पक्षाला खऱ्या अर्थानं निष्ठावंत म्हणून ज्या पद्धतीनं आम्ही बांधणी केली आणि अशा निष्ठावंतांना माननीय शरदचंद्र पवार साहेबांचे तोंडचे शब्द आहेत की निष्ठावंतांना विश्वासात घेतल्याशिवाय भंडारा जिल्ह्यातला कोणताही निर्णय होणार नाही, याची माहिती ही मीडियाला देण्यासाठी, लोकांना देण्यासाठी, कार्यकर्त्याच्या मनातला संभ्रम बाहेर काढण्यासाठी खऱ्या अर्थानं आजची ही पत्रकार परिषद आम्ही ठेवलेली आहे.
अरे तिकडे ते बसले आहेत ना कार्तिक, येतील का?
दादा, विधानसभा क्षेत्रामधील नवीन चेहरा बाहेरच्या पक्षामध्ये प्रवेश म्हणा किंवा त्याला तिकीट मिळणार आहे असं बाहेरून माहिती आहे, काय सांगणार तुम्ही?
तुमच्या प्रश्नाच्या जो तुम्ही विचारलेला जो प्रश्न आहे खऱ्या अर्थानं मला असं वाटतं की स्वतःची TRP वाढवण्यासाठी केलेला हा केविलवाणा प्रयत्न आहे. खरं म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही ऐकलं असेल की समोरच्या व्यक्तींनी लोकसभेची काँग्रेसची तिकीट मला मिळेल म्हणून, त्याच्यानंतर आता राष्ट्रवादीचे तिकीट, मधात त्यांनी प्रहारची तिकीट, त्याच्या आधी पुन्हा वंचितची तिकीट, म्हणजे आजपर्यंत या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये 13 वेगवेगळ्या पक्षाचा आनंद घेतलेला बहुआयामी बहुअनुभवी माणूस समजा आमच्या पक्षात येत असेल आणि कार्यकर्ता म्हणून तो काम करत असेल तर त्याच्या मला आनंदच आहे, कारण पक्ष हा विस्ताराचा विषय असतो कधी. त्याच्यामुळे अजूनपर्यंत माननीय शरदचंद्र पवार साहेबांनी म्हणाल्यामुळे तिकीटचा हा कोणता विषय नाही आहे. आधी पक्षाच्या कार्यकर्ते व्हायच्या, हे होऊ शकते की वरती समजा पक्षाने त्याला म्हणजे प्रवेश दिला तर तो आम्हाला लागू करावा लागेल, आम्ही त्याचा आनंद करतो, आम्ही साजरा करतो, काही विषय नाही आहे.
Hansraj Ramteke, star Maharashtra news, Bhandara.